आहेत महानवमी. नवरात्रीमध्ये येणाऱ्या महानवमीला खूप महत्त्व दिलं जातं. हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. धार्मिक दृष्टीने महानवमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय केले जातात. तर आपल्याला उद्या या महानवमीच्या दिवशी गोकर्णीच्या फुलाचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि फक्त चोवीस तासातच घरात पैसा येऊ लागेल. तर असा हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो दिसत आहे तर त्या लोगोखाली एक छोटा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून हा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.